हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला नवीन एका व्हिडिओमध्ये मी सुजाता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आणि सगळ्यांना दिवाळीचे आता फराळाचं सगळ्यांच्या घरी चालूच असेल करायचं. तर आज मस्तपैकी म्हणलं आज बुंदीच्या लाडूची रेसिपी आज आपण करूया. परवा पण मी एक केली होती, अपलोडसुद्धा केली आपल्या चॅनलवरती, कारण ते मला नवीन नवीन मोल्डमधून ते बुंदी कशी पडायची त्यासाठी मी तो व्हिडिओ बनवलेला. पण आज प्रॉपर जे काही आपण झाऱ्यातून लाडू बनवतो ना तर त्याचीच रेसिपी तुमच्याशी शेअर करते. इथं मी 1.5 किलो बेसन घेतलेलं आहे, म्हणजे 1.5 किलो डाळीचं जे पीठ असतं ना तर ते घेतलेलं आहे. तर पीठ आपल्याला चांगलं इथं चाळून मोकळं करून घ्यायचं आहे, कारण पीठ चाळल्यानंतर पूर्ण असं मोकळं मोकळं होतं आणि त्याची बुंदी वगैरे छान पडते. तर पीठ हे नेहमी चाळूनच घ्यायचं आहे. तर याप्रमाणे त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला ऑरेंज फूड कलर घालू शकता आणि थोडंसं मीठ घालायचं. स्वीट पदार्थ म्हणलं की मीठ हे लागतंच आणि टेस्ट छान येते मिठाने. तर मीठ आणि थोडंसं मी त्याच्यामध्ये ऑरेंज फूड कलर घातलेलं आहे आणि चांगलं सैलसर असं पीठ इथं भिजवून घेतलेलं आहे. लागेल तसं पाणी घालायचं आहे आपल्याला. अगोदर थोडंसं घट्ट करायचं, नंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला चांगलं पातळ असं बॅटर ह्याचं बनवून घ्यायचं आहे. पीठ भिजवून इथं मी 10 ते 15 मिनिटासाठी सेट होण्यासाठी ठेवलं होतं. त्याच्यानंतर माझं काम आवरल्यानंतर थोडंसं इथं माझ्याकडे स्टीलची कढई नव्हती, त्यामुळे मी पाटीच घेतलेली पसरट थोडीशी. तर पाटीमध्येच तेल असं 1 ते 1.5 किलो असं गरम करायला ठेवलेलं आहे. त्यांनी तेल चांगलं गरम पण झालेलं आहे आणि जे काही आपलं बुंदीचं बॅटर आहे ना तर ते झाऱ्या वगैरे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला एक पेलाभर असं त्याच्यामध्ये पीठ टाकून घ्यायचं आहे. तर इथं पीठ आपल्याला जास्त घट्टही करायचं नाही आणि जास्त पातळही करायचं नाही. जास्त पातळ केलं तर मग चपटी होते बुंदी आणि जरासं मीडियमच ठेवलेलं आहे. आणि मी थोडंसं इथं सेटअप पण करावा लागतो, डबा वगैरे ठेवून त्याच्यावरती आपटल्यानंतर बुंदी छान येते. तर मी पहिल्यांदा काही ठेवलेली नाही, असंच म्हटलं बघावं येते का करायला, तर छान पडली तशीसुद्धा बुंदी, फक्त हात थोडासा अवघडला जातो. थोडंसं पीठ थोडंसं घट्ट वाटलं त्यामुळे 1 ते 2 चमचेच मी ह्याच्यामध्ये पाणी घातलेले आहे आणि जास्त पातळही केले नाही, फक्त 1-2 चमचेच पाणी घातलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग मी झाऱ्यातून अशी बुंदी पाडून घेतलेली आहे, कारण हात अवघडला जातो. जास्त करायचे होते, थोडी करायची असली की आपण तशीच पाडू शकतो, पण जास्त पाडायचं असले की पटपट पडण्यासाठी मी ते एक डब्बा ठेवलेला आहे आणि डब्यावरती जो काही आपला झारा आहे ना तर तो वरखाली असा आपटल्यानंतर छान अशी बुंदी पडते. आणि बघू शकता इथे माझी किती छान अशी बुंदी पडलेली आहे. तर दिवाळीमध्ये घरी न केलेला पदार्थ म्हणजे बुंदीचे लाडू, कारण शक्यतो जास्तीत जास्त महिला काय करतात की बुंदीचे लाडू करायला नको म्हणतात, ऑर्डर देऊनच बनवून घेतात. आम्ही पण तसंच करत होतो. 1-2 वर्ष, 2-3 वर्षाच्या पाठीमाग आमचे पप्पा वगैरे होते तेव्हा आम्ही घरीच बुंदी पाडायचो सगळीजण आणि छान असे लाडू वगैरे बनवायचो. तर 1-2-3 वर्षामध्ये आम्ही सुद्धा घरी बनवलेच नव्हते बुंदीचे लाडू आणि बाहेरूनच ऑर्डर करत होतो. मग म्हटलं यावेळेस थोडंसं आता आपण प्रॅक्टिस करूया, प्रॅक्टिसने तर सगळ्या गोष्टी शक्यच होतात. तर मग यावेळेस मी 1.5 किलो पीठ एकदम भिजवले आणि एकदम मी पहिला फर्स्ट टाईमच असं एकटी बुंदीचे लाडू बनवते, कारण मम्मी पण नाही आहेत, मम्मी पण आमच्या जरा बाहेरगावी गेलेत. तर मी आणि अर्चना दोघीच होतो. तर म्हटलं आज सकाळी सकाळी आमचं काम आवरल्यानंतर चहा वगैरे झालं तर 8:30 8:45 वाजल्यापासून आम्ही लगेच चालूच केलं बुंदी वगैरे पीठ वगैरे भिजवायला. तर 9 वाजल्यापासून आम्ही बुंदी वगैरे पाडायला सगळी तयारी करून घेतली. 9 वाजता पाडायला घेतल्यानंतर 10:30पर्यंत 1.5 किलो जे काही बेसनचं पीठ आहे ना तर त्याची बुंदी वगैरे सगळी पाडून झाली. आणि इथं बघा मिस्टरसुद्धा मला मदत करू लागतायत ऑफिसला जायच्या अगोदर थोडंसं. बस बस,
तुझी बारीक आहे.
माझी बारीक आहे, तुमची मोठी आहे.
हा हा
भाऊजीने छान पाडले बुंदी.
नाही पाडली, माझीच चांगली आला.
हम्म.
बघ.
मग माझीच चांगली आला, ही माझी चांगली लावा.
हा, काय
हे बघा बारीक बारीक झालं.
ते दाखवू जरा.
ते बारीक.
लय भाऊजीने लगेच झाडावर चढून बसवलं, ते आता उतरतच नाही हरभरे झाडावर.
मी तर संध्याकाळी पाडा म्हणतो तर नाही, सकाळीच पाडायचं.
मग केलं असतं की संध्याकाळी.
का आता बघ, हे कसं नाही, कुठं चांगलं वाटतंय? ही बारीक आहे, ती बारीक आहे.
दोन्ही एकसारख्याच आहे भाऊजी.
ती बारीक वाटते, मोठी वाटते. हा.
येस, भाऊजी तर माझ्या साईडने आहेत. बसा, ह्यांनी मोठी पाडली आणि बारीक पाडला.
मी म्हणतो तर संध्याकाळी पाडा आपण आलं तर आणि आलं पाडा म्हणतो तर नाही, सकाळी पाडणार मग पाडा.
ह्यांचं काय म्हणणं, मीच बारीक पाडलं म्हणून. तर इथं मिस्टरांना सुद्धा बुंदी पाडायला फार आवडतं, तर त्यांनी सुद्धा 1-2 बॅच मला पाडून दिली होती बुंदी आणि म्हटलं थोडंसं शूट करावं. तर त्यांचं असं म्हणणं होतं की तू मोठी मोठी बुंदी पाडलीस आणि मी छोटी छोटी बुंदी पाडली आहे. तर अर्चना सांगत होती की भाऊजी तुमचीच बारीक बुंदी आणि मी पाडलेली ती मोठी आहे. तर तेवढ्यात भाऊजी वगैरे आले आणि म्हटले की नाही नाही दादा, तुझी मोठी बुंदी आणि अगोदरची ती बारीक. तर भाऊजी माझ्या साईडने असं मी म्हणत होते त्यांना. हा झाला थोडासा जोक. तर मस्त तेवढंच असं एन्जॉय केलं जे काही बुंदीचे लाडू वगैरे करत होतो तेव्हा. आणि मिस्टरांचं म्हणणं होतं की संध्याकाळी आपण बुंदी पाडूया आणि संध्याकाळी जर का बुंदी पाडायचं म्हटलं की खूप वेळ जातो त्यात आणि बोर होतं आणि दिवसभर काम वगैरे असतं त्यामुळं थकून जातं, त्यामुळे संध्याकाळी काही नकोच म्हटलं, सकाळी सकाळी वातावरण फ्रेश असतं तर तेव्हाच मी पाडून लाडू वगैरे बनवते म्हणून सांगितलं त्यांना. त्यांनी ऑफिसला वगैरे गेले, माझी इथं बुंदी वगैरे पण सगळी पाडून झाली. आणि जे काही थोडंसं कलर, अर्चनाचं म्हणणं होतं की थोडंसं लग्नामध्ये वगैरे कसे लाडू असतात ना तसे बनवा. तर तिनं सांगितलं की थोडंसं रेड कलर आणि ग्रीन कलरचं थोडंसं एक एक बॅच करून त्याच्यामध्ये घाला. तर मी ते सुद्धा केलेलं आहे. थोडंसं लाल कलर एका वाटीमध्ये घातलेलं आहे आणि थोडंसं ग्रीन आहे ना तर ते थोडंसं घातलेलं आहे. तर 10:30 वाजेपर्यंत इथं सगळी आमची बुंदी वगैरे पाडून झाली. सकाळी लवकर केलं की म्हणजे बरं वाटतं आणि फ्रेश पण वातावरण असतं, त्यामुळे सकाळी सकाळीच कोणतेही पदार्थ करायचे असेल ना तर आम्ही प्रत्येक वेळेस सकाळीच असं करत असतो.
तर बुंदी वगैरे पण छान पडली आणि जी काही लाल कलरची आणि हिरव्या कलरची आहे ना तर ती पण बुंदी छान पडली आहे. कारण कोणाला कलर आवडत असेल तर त्यांनी घालू शकता आणि ज्यांना आवडत नसेल त्यांनी नाही घातलं तरी चालेल, पण दिसायला जरा छान वाटतात म्हणून मी थोडंसं घातलेलं आहे यावेळेस. तर आताच आपण पाक करायला ठेवूया. तर मी इथं काय केलेलं आहे, 1.5 किलो जे काय आपण बेसन पीठ होतं ना तर 1.5 किलोसाठी 1.5 किलोच आपल्याला साखर घालायची आणि साखर बुडेपर्यंत पाणी घालायचे, म्हणजे 1-2 ग्लासमध्ये साखर बुडते. तर मी इथं 2-2.25 ग्लास फक्त पाणी घातलेलं आहे आणि साखर आपली बुडलेली आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित. तर व्यवस्थित. आणि जी काही बुंदी आहे ना तर ती इथं सगळी मी मिक्स करून घेतली आहे आणि किती छान पडले बघा, एकदम अशी दबली गेलेली नाही, जी काही आपण पाडलेली गोल गोल बुंदी होती ना तर तशीच राहिलेली आहे ती. तर कोणतीही गोष्ट बिना घाबरता केली ना आणि मला येतं असं म्हणून केली तर ती शक्यच होते. तर मी पण आता किती वर्षांनी तर पहिल्यांदा बुंदीचे लाडू बनवले आहेत आणि परवाच्या व्हिडिओमध्ये बनवले पण ते काही जास्त नव्हते, तेवढेच एक 30-35 केले होते. तर मम्मीने सांगितलं तुम्ही जावा गावी बिंदास्त, तर मी इथं बुंदीचे लाडू वगैरे पाडून घेतो. तर मी आणि अर्चना सकाळी उठल्यापासून बुंदीच्या लाडूच्या पाठीमागच लागलो होतो आणि जवळजवळ 10:30 वाजता आमच्या सगळ्या बुंदी वगैरे पाडून झाली आणि सगळी कामं वगैरे पण जो काही पाक वगैरे होता ना तोपर्यंत आमची इकडे भांडी घासून अर्चनाचं जे काही बाकीचं काम होतं ना तर ते सुद्धा झालेलं आहे आणि इथं पाकसुद्धा आलेला आहे आणि एक तारी पाक बनवायचा आहे आपल्याला, जास्त पण असा गोळीदार बनवायचा नाही आहे. थोडंसं हाताला असं चिकटलं की समजायचं की आपल्याला हा पाक आलेला आहे, पण तार धरली पाहिजे. तर इथं छानपैकी पाक वगैरे पण आमचे आलेले आहे. त्याच्यामध्ये थोडेसे मी वेलदोडे घातलेत, वेलदोडे घातले की स्मेल खूप छान येतो, सुवास खूप छान येतो त्याचा लाडूचा. आणि वेलची पूड वगैरे पण घातली आणि जे काही आपण पाक बघण्यासाठी पाणी ठेवलं होतं ना तर ते सुद्धा त्याच्यामध्ये घालून घेतले. एक 4 चमचे तूप घातलेले, तूप घातले की शायनिंग खूप छान येते आणि टेस्टला पण एकदम अप्रतिम असे लाडू लागतात. तर इथं पातेलं वगैरे मी खाली उतरून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर जी काही आपली बुंदी आहे ना तर ती सगळी पाकामध्ये घातली आहे आणि पाक एकदम परफेक्ट झाला आहे आणि बरोबर पण झाला आहे. थोडंसं ओलसर राहिलं पाहिजे, एक अर्धा पाऊण तासासाठी हे सगळं मिश्रण आहे ना तर थोडंसं ओलसर राहिलं पाहिजे. तर छानपैकी तर मिक्स झालेलं आहे आणि बुंदी पूर्ण आपली पाकामध्ये भिजलेली आहे आणि थोडंसं ओलसर आहे. तर हे आता थोड्या वेळासाठी आपल्याला झाकून ठेवून द्यायचे आहे, एक अर्धा तास वगैरे असं हे सगळं मिश्रण आपल्याला झाकून ठेवायचे आहे आणि अधूनमधून एक 10 मिनटं वगैरे असं गेलं ना तर ते सगळं मिश्रण आपल्याला हलवून परत एकदा चेक करायचं आहे 10-10 मिनटांनी. तर इथं अर्ध्या तासामध्ये सगळी बुंदी आहे ना आपली सेट झाली बघा आणि गरम पण होती, अर्धा तास झाला तरीसुद्धा ही बुंदी गरम होती. आणि छानपैकी आता ह्याचे आपण लाडू वळून घेऊया. तर इथं आपल्या बुंदीने ना सगळा पाक शोषून घेतला आहे, याच्यावरती आपला सगळा पाक वगैरे व्यवस्थित झाला आहे, बुंदी पण व्यवस्थित भाजली गेली आहे. कारण कधी कधी कसं होतं माहिती आहे, काही चिपकू चिपकू होतं असं, म्हणजे चिकट चिकट होतं, तर तसं काहीसुद्धा झालेलं नाही आहे आणि अशी ड्राय पण पडलेली नाही आहे बुंदी, अगदी व्यवस्थित आहे, एकदम मऊसर आहे. तर छानपैकी अशी इथं लाडू झालेत आणि जवळजवळ 1.5 किलोचे लाडू इथं आमचे 85 ते 90 असे लाडू झाले होते. साईज यानुसार धरले, तुम्ही मोठी साईज धरली तर जरा कमी होतील आणि जरा जास्त लहान केली तर ह्याच्यापेक्षासुद्धा जास्त लाडू होतील. तर आमचे मीडियम साईजचे ठेवले तर 80 का 90 असे लाडू झाले होते. तर या साईजचे आम्ही लाडू वगैरे असे बनवले ते आणि कलरफुल झालेत, मस्त झालेत. तर याच्यामध्ये तुम्ही मगजबी वगैरे सुद्धा घालू शकता. तर एकदम पहिल्यांदाच असे लाडू बनवलेत, भारी वाटत होतं. आणि विकतचे ते विकतचे कसं पुरवठी पण येत नाही आणि टेस्टला पण एवढं काही असतात भारी, पण आपण घरच्या पद्धतीने लाडू केलेली त्याची टेस्ट काही वेगळीच असते. कळ्याचे लाडू वगैरे पहिला करायचे बघा, शेवचे लाडू वगैरे, तर त्याची टेस्टही वेगळीच असायची. तर त्याच पद्धतीने हे सगळे लाडू केलेत आणि टेस्टही पूर्वीप्रमाणेच लागत होती याची. तर मस्तपैकी आज बुंदीचे लाडू बनवले आहेत. तुम्हाला कसे वाटले आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, एकदम सोपी वाटली की अवघड वाटली ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. आणि छान असं जे काही लाडू आहेत ना तर ते सेट करून घेतलेत आणि साखर वगैरे अगदी व्यवस्थित जमा झाली याच्यामध्ये. तर दिवाळीच्या फराळामधला हा पहिला फराळ आमचा होता बुंदीचे लाडू, जो की सगळ्यांना करायला अवघड वाटतो, तो अगदी आम्ही सोप्पा करून बनवला आहे आणि सोप्पा करून सांगितलं आहे सुद्धा तुम्हाला. तर अशा प्रकारे एकदा बुंदीचे लाडू नक्कीच ट्राय करा तुम्ही. आणि जर का हा व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर साखर वगैरे व्यवस्थित पकडली, सेट वगैरे व्यवस्थित झालेत लाडू इथं. तर चला अशा छानशा व्हिडिओसोबत पुन्हा एकदा आपण भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून धन्यवाद मानते. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.